नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. तर मी अश्विनी स्वागत करते तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो असणार आहे प्रोफेशनल टेलर आणि जे कोणी छोट्या बुटीकमधून किंवा घरातून काम करत असेल यामध्ये नेमका काय फरक असतो, किंवा जे काही लोक असतील ते प्रोफेशनल टेलरला एवढे सारे पैसे देतात ब्लाऊजच्याबद्दल आणि घरातून काम करणाऱ्या किंवा छोट्याशा बुटीकमधून काम करणाऱ्या टेलरला एवढे कमी पैसे का देतात किंवा त्यांच्या कम्पॅरेटिव्हली कमी पैसे का देतात, या व्हिड यावरती जे आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल की नेमका काय फरक असतो प्रोफेशनल टेलर आणि घरातून काम करणाऱ्या टेलरमध्ये. तर सुरुवातीला प्रोफेशनल टेलर कोणाला म्हणतात याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊयात. प्रोफेशनल टेलर कोणाला म्हणतात? थोडक्यात जो कोणी अगदी जुन्यापासून काम करत आहे किंवा जुने टेलर आहेत त्यांचं काय होतं, शिवून शिवून इतकी जास्त प्रॅक्टिस होते की त्यांचं शिवणकामामधला स्पीड पण वाढतो आणि त्यांची कामाची जी काही क्वालिटी आहे ती अप्रतिम असते. त्यामुळे त्यांनासुद्धा प्रोफेशनल टेलर या नावाने ओळखलं जातं. म्हणजे थोडक्यात काय, त्यांचे ब्लाऊज कधीही चुकत नाही आणि फिनिशिंग वगैरे छान असते, त्यालासुद्धा आपण प्रोफेशनल टेलर म्हणू शकतो. या व्यतिरिक्त दुसरा प्रोफेशनल टेलर म्हणायचं झालं तर ज्यांनी कोणी फॅशन डिझायनिंगचा क्लास केलेला असेल, मग त्यामध्ये ते ड्रेस, फ्रॉक किंवा पंजाबी, अफगाणी कोणते ड्रेस शिवत असतील, या व्यतिरिक्त ब्लाऊजसुद्धा शिवत असतील, लेहंगा, चोली सर्व जर शिवत असतील तर त्यांनासुद्धा आपण प्रोफेशनल टेलर म्हणतो. तर ह्या दोन कन्सेप्ट आहे प्रोफेशनल टेलर मागे. या व्यतिरिक्त घरातून काम करणारे टेलर किंवा छोट्याशा बुटीकमधून काम करणारे टेलर यांना आपण थोडंसं कमी लेवलला समजतो. आता का समजतो आणि कशामुळे यावरती सुद्धा मी थोडंसं बोलणार आहे. सर्वात आधी तर प्रोफेशनल टेलरला सर्वजण एवढी शिलाई का देतात याबद्दल आपण बोलूयात. काय होतं, ते वर्षानुवर्ष काम करत आलेले असतात, मग त्यांचं कामाचं फिनिशिंग पण चांगलं असतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं एक नाव झालेलं असतं की हे हे प्रोफेशनल टेलर आहेत आणि जुन्या दिवसापासून म्हणजे खूप वर्षांपासून ते शिवत आहे, त्यामुळे यांच्या ब्लाऊजची फिनिशिंग आणि फिटिंगसुद्धा छान बसते. त्यामुळे कस्टमरलासुद्धा एक ट्रस्ट असतो की चला यांच्याकडे ब्लाऊज शिवले की छानही बसतात. असं कधीही होत नाही, प्रोफेशनल टेलरकडून सुद्धा चुका होतात. म्हणजेच मला हे सांगायचे ते सुद्धा एक ह्युमन बिंग आहे, म्हणजेच एक मानव आहे, त्यांच्याकडून सुद्धा चुका होणारच आहेत. तर माणूस म्हटल्यावरती चुकतो आणि त्यातूनच शिकतो, अशा सुद्धा गोष्टी आहेत. जेव्हा प्रोफेशनल टेलर ब्लाऊज शिवतात त्यावेळेस सुद्धा ते चुकतात, पण त्यांच्याकडे एक ती आपण टॅक्ट म्हणूया की त्यांच्याकडे एक आलेली असते, म्हणजे जर क कस्टमरचा ब्लाऊज चुकला तर यावरती आपण काय रिॲक्ट करायचे आणि याला आपण कसं उत्तर द्यायचे आणि आपली जी चूक आहे ती आपण कशी झाकवायचे हे त्यांच्या लक्षात आलेलं असतं. त्यामुळे ब्लाऊज जरी चुकला तरीसुद्धा त्याची उत्तर त्यांच्याकडे असतात आणि ब्लाऊज चुकल्यावरती त्यांचा कोणता जुगाड करून आपण तो ब्लाऊज परत व्यवस्थित करू शकतो यावरती सुद्धा त्यांच्याकडे बऱ्याच उपाय असतात. त्यामुळे त्यांचे ब्लाऊज चुकत नाही किंवा शिवल्यानंतर चुकत नाही किंवा ब्लाऊज अंगात चांगला बसतो हे सर्वांच्याच आता म्हणजे डोक्यामध्ये एकदम फिक्स बसलेलं आहे. त्यामुळे काय होतं, खूप दिवसांपासून त्यांचं जर मोठं शॉप असेल, प्रोफेशनल असतील, मग ते काय करतात, सुरुवातीपासून त्यांची एक शिलाई फिक्स असते, पण आपल्या माइंडमध्ये एकच कन्सेप्ट असते की हे प्रोफेशनल आहे, शेवटी यांना एवढी शिलाई आपल्याला द्यायचीच आहे, कारण की आपला ब्लाऊजसुद्धा तसा परफेक्ट बसणार आहे. मग काय होतं, जरी थोडीशी डिझाईन जरी त्यांनी वाढवली, त्यांच्याकडे बिल बुक वगैरे सर्व ऑलरेडी असतात, त्यानुसारच ते काम करतात. कोण जवळचा कोण लांबचा याला त्यांच्याशी काही घेणं देणं नसतं, कारण की सुरुवातीपासून त्यांचे ते कस्टमर चालत आलेले असतात आणि त्यांनी ते टिकून ठेवलेले असतात. त्यामुळे कस्टमर त्यांना जे पैसे मागतील ते देतात सुद्धा. आता बऱ्याच वेळा तुम्ही टेलर शॉपमध्ये जर पाहायला गेलेलं असेल तर लगेच आपल्या समोरच ते बिल करतात. हो, स्लीवची डिझाईन एवढी आहे तर पन्नास रुपये एक्स्ट्रा, ब्लाऊजला बॅकनेक पॅचवर्क आहे तर शंभर रुपये एक्स्ट्रा, असे दीडशे एक्स्ट्रा होतील. आणि माझी ब्लाऊजची शिलाई जी आहे ती पाचशे सहाशे चारशेच्या पुढंच असते प्रोफेशनल टेलरची शिलाई. जर तुम्ही पाहिलं असेल, जेवढं माझ्या पाहण्यामध्ये आहे त्यामधूनच मी तुम्हाला सांगते, तर चारशे आणि हे डिझाईनचे असे दीडशे म्हणजे साडेपाचशे म्हटलं तरी आपण लगेच देऊन टाकतो. का तर आपल्याला एक विश्वास असतो, चला प्रोफेशनल टेलर आहे, आपला ब्लाऊज काही चुकणार नाही. पण असं कधीही होत नाही, कधीतरी ब्लाऊज चुकतो किंवा पॅचवर्क वगैरे सुद्धा व्यवस्थित होत नाही किती प्रोफेशनल असलं तरी. त्यामागे सुद्धा बरेच कारणे आहेत, ती सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. मग आपल्याला काय वाटतं, चला आपला ब्लाऊज चुकणार नाही, शिलाई गेली तरी चालेल, पण आपला ब्लाऊज व्यवस्थित येईल. आता या कम्पॅरेटिव्हली आपण पाहूयात, ज्यावेळेस प्रोफेशनल टेलर ब्लाऊज शिवतात त्यावेळेस त्यांच्याकडे वर्कलोड किती असतो तुम्ही पाहिलं असेल प्रत्यक्षात जाऊन. प्रत्येक ठिकाणी हँगरला ब्लाऊज अडकवलेले असतात. त्यानंतर शिवण्यासाठी सुद्धा बरेच रॅक पडलेले शिल्लक असतात जिथे की ब्लाऊज शिवायचा आहे. आणि त्यामध्ये जर सणांचा समारंभांचा दिवस असेल तर खूप जास्त त्यांच्याकडे गर्दी असते. मग त्यावेळेस ते काय करतात, जो कोणी शिवणारा असतो तो एकच प्रोफेशनल असतो किंवा त्यानेच फॅशन डिझायनिंगचा क्लास केलेला असतो. या व्यतिरिक्त त्यांनी बाकीचे जे काही कर्मचारी त्यांच्यासोबत कामाला ठेवलेले आहेत त्यांनासुद्धा त्यांना पे करायचं असतं. म्हणजे त्यांनासुद्धा एका ब्लाऊजमागे कमिशन म्हणा किंवा फॉल पिको करण्यामागे कमिशन असेल ते त्यांना द्यावं लागतं. मग त्याची रक्कमसुद्धा त्यांना त्यातून काढावीच लागेल, तेव्हाच जाऊन त्यांना तो त्यांचाच काही बिझनेस आहे तो परवडणार आहे. मग परिणामी होतं काय, तुम्ही प्रत्येक वेळेस जर ब्लाऊज घेऊन गेले तर जो कोणी मेन प्रोफेशनल टेलर असेल तोच ब्लाऊज शिवायला सही होत नाही. जे त्यांच्या हाताखाली कर्मचारी वगैरे असतात ठेवलेले त्यांनी म्हणजे मदतनीस म्हणून, तर त्यांचे तेच ते ब्लाऊज शिवत असतात. फक्त जो मेन माणूस असतो, जो मेन मालक असतो तो फक्त आलेले कस्टमर घ्यायचे, बिल बुक वगैरे तयार करून द्यायचं, त्यानंतर थोडंसं कटिंग वगैरे किंवा प्रेस वगैरे करणं ह्या सर्व गोष्टी करतात. या व्यतिरिक्त त्या कोणत्याही गोष्टी करत नाही. बाकीचे जे काही मदतनीस किंवा कर्मचारी त्यांच्या हाताखाली असतात तेच हे सर्व काम पाहतात. मग त्यांचासुद्धा हात बसलेला नसतो. बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये सुद्धा जे कोणी कमी पैशामध्ये त्यांना काम करून देत त्यांनासुद्धा ते अपॉइंट करतात किंवा कामासाठी ठेवतात. मग त्यांच्याकडून सुद्धा ब्लाऊज चुकतो. पण जो मेन माणूस आहे त्यांच्याकडे ब्लाऊज चुकल्यानंतर कस्टमर आल्यानंतर त्यांना काय आन्सर करायचं आहे हे सुद्धा त्यांच्या फिक्स डोक्यात असतं, कारण त्यांचा तेवढा अनुभव असतो की कशामुळे काय झालेलं असतं आणि हे चुकलंय तर याला मी कसं करेक्ट करून देऊ. आणि बरोबर ते बोलून जे काय आहे आपली जी काही अडचण असते ब्लाऊजमध्ये ती सॉल्व्ह करतात. मग आपल्याला वाटतं चला ठीक आहे, ब्लाऊजचा प्रॉब्लेम होता, पीस व्यवस्थित नव्हता किंवा फॅब्रिक चांगलं नव्हतं, त्यानंतर मी करायला गेलो पण थोडंसं मशीनमध्ये फॉल्ट आल्यामुळे असा असा प्रॉब्लेम झाला, तर असे सुद्धा उत्तर त्यांच्याकडे बरेच असतात. त्यामुळे आपला प्रॉब्लेम तुझे सॉल्व्ह होऊन जातो. मग मला तुम्हाला काय सांगायचं आहे, जर एखादे ठिकाण म्हणजे एकदम आता पिंपरी चिंचवड वाकड साईडला जर गेलो तर तिकडे ऑब्व्हियसली शिलाई जी आहे ती जास्त आहे. आता पुण्याच्या रिलेटेड मी तुम्हाला सांगते. मग तिथे जो कोणी प्रोफेशनल टेलर असेल त्याच्या आजूबाजूला बरेच शिवणारे बरेच टेलर असतात, घरातून काम करणारे असतात, छोटेसे बुटीक असतात, पण मेन टेलरकडेच का जातात प्रोफेशनल टेलरकडे का, तर तो एक विश्वास त्यांचा बसलेला असतो. असं काही नसतं जेव्हा फॅशन डिझायनर काम करतो आणि छोटासा टेलर काम करतो यामध्ये बऱ्याच वेळा साम्य असतं, कारण की ब्लाऊज ही एक अशी कन्सेप्ट आहे जी की सगळे शिवू शकतात, यामध्ये वेगळं काही नाही. कट वेगळा असू शकतो, प्रिन्सेस, मद्रास, फोरटक्स असे वेगवेगळे प्रकार असू शकतात, पण जी काही शिवण्याची कला आहे ती त्याच्या अनुभवातून आणि त्याचं फिनिशिंग कसं आहे त्यावरती सुद्धा ठरतं. मग काय होतं, आपल्याला पैसे जर आपण जास्त पे करायला गेलो तर आपलाच लॉस होणार आहे. जो कोणी छोटा टेलर किंवा छोट्याशा बुटीकमधून काम करणारा टेलर आहे त्याचा त्यामध्ये काही लॉस होणार नाही. थोडक्यात तुम्हाला काय वाटतं, आपला ब्लाऊज चुकायला नको, मग प्रोफेशनल टेलरकडून चुकणार नाही याची सुद्धा तुम्ही कशी खात्री घेऊ शकता? बऱ्याच वेळा तुमचे ब्लाऊज प्रोफेशनल टेलरकडून सुद्धा चुकलेले असतात किंवा त्यांच्याकडून गहाळ झालेले असतात, हरवलेले असतात, असा अनुभव सुद्धा तुम्हाला बऱ्याच वेळा आलेला असेल. कारण की एवढे सगळ्यांचे ब्लाऊज सांभाळायचे म्हणलं सुद्धा त्यांचं सुद्धा काही ताकदीचं काम नाही, कधीतरी आपल्याकडून सुद्धा चुकी होते, ब्लाऊज फाटतो, चुकतो किंवा हरवला जातो, असं सुद्धा होतं जे कोणी मोठे टेलर असेल त्यांच्याकडे. मग या कम्पॅरेटिव्हली जर बारीक टेलर किंवा छोट्याशा घरातून काम करतो अशा टेलरकडे जर आपण आपलं काम दिलं तर काय होतं, ते काळजीपूर्वक काम करतात, कारण की त्यांना छोटे छोटे आणि अनेक कस्टमर कमवायचे असतात. कोणताही एक कस्टमर आला तरी हसून त्यांचं welcome करणं, त्यांना काय हवं नको ते आल्यानंतर विचारणं, म्हणजे थोडक्यात पाणी वगैरे विचारणं, त्यानंतर मग त्यांच्या खात्रीने त्यांच्या ब्लाऊजची चौकशी करणं, ह्या ब्लाऊजमध्ये अजून काय ॲड ऑन करू, ह्या सर्व गोष्टी विचारणं. यामुळे काय होतं, कस्टमर आपल्याकडे अट्रॅक्ट होतं. मग आपली जर कोणी चौकशी केली, कोणी नातेवाईक असो बाहेरचं असो, तर आपल्याला छान वाटतं आणि आपण त्यांच्याकडे ब्लाऊज शिवायला सुद्धा देतो. तर मी तुम्हाला सांगेल, जर तुमच्या सोसायटीमध्येच एखादा शिवणारा कस्टमर सॉरी टेलर असेल किंवा आजूबाजूला सुद्धा शिवणारा टेलर असेल तर तुम्ही त्यांच्यावरती एकदा विश्वास ठेवून ब्लाऊज शिवाय द्यायला काहीच हरकत नाही. खरंच बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला वाटतं की छोटेसे टेलर आहे किंवा घरातून काम करत आहे, मग हे चांगले शिवतीलच का, यांचं चांगलं काम असेलच का, अशी सुद्धा आपल्याला शंका येते. पण आपली शंका कुशंका काढण्यासाठी तुम्ही जर त्यांच्याकडे एकदा ब्लाऊज शिवायला दिला तरच तुमच्या लक्षात येणार आहे की ते चांगलं शिवतात की नाही. जर चारशे रुपयाचं काम तुमचं दोनशे ते दीडशे रुपयामध्ये होत असेल तर तुम्हाला ते काम द्यायला काहीच हरकत नाही. कारण की बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल, आपण एक साडी घेतली तर त्याला दोन तीन वेळा त्याच्यावरती फोटो काढून झाले की त्याचं ब्लाऊज आणि साडीचं कामसुद्धा संपतं आपलं. थोडक्यात आता मला जो अनुभव आहे तोच मी तुम्हाला सांगते. तर असं असतं, थोडक्यात मी तुम्हाला सांगेल, जिथे तुम्ही साडीची साडी जर तुम्ही पाचशे रुपयांची विकत घेतली आणि त्यावरती ब्लाऊज शिवायला जर तुम्ही पाचशे ते सहाशे रुपये खर्च करत असाल, थोडक्यात तुम्ही साडी घ्यायला जाताना किती बार्गेनिंग करता, शंभर कमी करा, दोनशे कमी करा, पण ब्लाऊज ज्यावेळेस शिवायला जातो त्यावेळेस टेलर कमी करत नाही, कारण त्या म्हणतात आमचे स्वतःचे कष्ट आहेत, इथं आम्हाला इथं वेळ घालायचा आहे, त्यातून तुमचं फॅब्रिकसुद्धा असं विचित्र आहे जिथे मला शिवायला खूप जास्त त्रास लागणार आहे. मग ते काय करतात, आहे ती शिलाई तुम्हाला लिहून देतात आणि तुम्हाला सुद्धा परिणामी ती पे करावी लागते. मग तुम्ही काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही पाचशे रुपयाची साडी घेता तर त्या ब्लाऊजमागे दोनशे ते तीनशे रुपये खर्च ठीक आहे. जर साडी एवढाच खर्च तुम्ही ब्लाऊजला करत असाल तर तुम्ही पूर्ण लॉसमध्ये आहात, हेच मी सांगेल तुम्हाला. आता यावरती तुम्ही नक्की विचार करा आणि ठरवा की प्रोफेशनल टेलर आणि घरातून काम करणारे टेलर किंवा छोट्याशा बुटीक शॉपमधून काम करणारे टेलर यामध्ये नेमका काय फरक आहे आणि कोणता फरक असतो हे सुद्धा मी माझ्या भाषेमध्ये तुम्हाला सांगू सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. शेवटी तुम्ही फायनल करा, तुम्ही डिसाईड करा. बऱ्याच वेळा कमेंट असतात की ताई प्रोफेशनल टेलर इतके छान शिवतात, मग आमच्याकडे कोणी टेलर, आता एक थोडक्यात मी तुम्हाला गोष्ट सांगते, सांगवीच्या ताई आहेत त्यांची मला कमेंट आली होती की आमच्या आजूबाजूला ना दोन प्रोफेशनल टेलर आहेत आणि मी घरातून काम करते, शिवणकामसुद्धा माझ्याकडे बऱ्यापैकी चांगलं येतं. पण काय होतं, टेलर लो जे कोणी शिवायला कस्टमर आहे ते त्यांच्याकडे जाऊन त्यांना जास्त शिलाई द्यायला तयार आहेत, पण मला जास्त शिलाई द्यायला तयार नाही. कारण की काय होतं, ज्यावेळेस कोणी घरातून काम करतं किंवा शॉपमधून काम करतं छोट्याशा, त्यावेळेस काय होतं, कस्टमर त्यांना थोडंसं कमी समजतं. त्यांना असं वाटतं की नाही घरातून काम आहे मग हे चांगले शिवणार नाहीत ना, असं कधीही होत नाही. तुम्ही नक्कीच त्यांना एकदा चान्स देऊन पहा, त्यांच्याकडे शिवून पहा. त्यांचे ब्लाऊजसुद्धा फिटिंगला चांगले बसतात, त्यांनी हे सुद्धा मला सांगितलं. कस्टमरची कधी कंप्लेंट येत नाही, एक दोन कस्टमरचे असतात. आता थोडक्यात काय होतं, पैसे देण्याचा कंटाळा आला की कस्टमर कारणं शोधतात की असं ब्लाऊजचं हे झालं किंवा इथे प्रॉब्लेम झाला. तसं सुद्धा मे बी काही क-, चा कस्टमरसोबत होतं किंवा कधी कधी फॅब्रिकचा सुद्धा प्रॉब्लेम असतो, टेलरचा प्रॉब्लेम नसतो. जर फॅब्रिक चांगलं नसेल, कुठे ताणतं किंवा कुठे काय होतं, मग त्यावेळेस सुद्धा फिटिंगचा प्रॉब्लेम होतो. अदरवाईज काही होत नाही, परफेक्ट जर मेजरमेंट तुमच्याकडे असतील तर. तर त्यांनी हा टॉपिक सांगितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की चला यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवला पाहिजे, म्हणजे जेणेकरून कोणालाही असं वाटत असेल की प्रोफेशनल टेलरला आपण जास्त शिलाई देऊयात आणि घरातून काम करणाऱ्याला कमी, तर असं होत नाही. कधीतरी असं होतं की त्यांना कस्टमर कमवायचे असतात, त्यामुळे त्यांनी कमी शिलाई ठेवलेली असते. त्यामुळे एक वेळेस जर त्यांच्याकडे चांगले कस्टमर झाली, त्यांचा पूर्ण सेटअप झाला, तर ऑब्व्हियसली ते सुद्धा शिलाई वाढवणारच आहे, यामध्ये काही वेगळापणा नाही, सर्वच जण असं करतात. तर थोडक्यात ही एक कन्सेप्ट मला तुम्हाला सांगायची असेल. I hope की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि तुमचे जे कोणी मित्रमैत्रीण असतील त्यांना सुद्धा शेअर करा. म्हणजेच कोणालाही ब्लाऊज वगैरे शिवायचे असेल तर ह्या ज्या कन्सेप्ट आहेत ते त्यांच्या लक्षात येतील आणि त्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल. तर चला आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.